SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं अपघाती दुःखद निधन झालं. आपल्या सर्वांच्या अंतःकरणाला एक मोठा धक्का बसला. देशाच्या पातळीवर सुद्धा काही तरुण नेते अचानकपणे जातात आणि पुढचा कार्यकाळ ज्यांच्या हातातून काहीतरी घडलं असतं असे लोक जेव्हा जातात ते देशाचं मोठं नुकसान असतं. राज्य पातळीवर सुद्धा आपण असा अनुभव घेतला. विलासरावजी देशमुख गेले, आपल्याला एक धक्का बसला. गोपीनाथजी मुंडे गेले, आपल्याला धक्का बसला. प्रमोद महाजनांचं नाव त्यामध्ये घ्यावं लागेल, RR पाटलांचं नाव त्यामध्ये घ्यावं लागेल. हा एक आणखी एक धक्का आपल्याला अजितदादांच्या जाण्यानं बसलेला आहे. ही सगळी व्यक्तिमत्व अशी होती की ही क्रियाशील होती, काम करत होती. कुठे असेल, लोकशाहीचा भाग आहे, विविध पक्षामध्ये ते असू शकतात, परंतु उद्देश मात्र कामाचा होता, राष्ट्र उभारणीचा होता, राज्याचं काम करण्याचा होता, सर्वसामान्याचे प्रश्न सोडवण्याचा होता आणि त्यांच्या हातून अजूनही खूप काम होणार होतं अशी माणसं ही गेलेली आहेत. अजितदादा हे आमचं, मी तर खूप वर्ष म्हणजे 1992 91 92 पासून तर आत्तापर्यंत मी त्यांच्या सतत संपर्कामध्ये होतो, काही ना काही कारणाने संपर्कात होतो. मी एकत्र मंत्रिमंडळात राहिलो, आमदार म्हणून राहिलो, मंत्रिमंडळामध्ये एकत्र राहिलो, सहकारामध्ये एकत्र राहिलो, अनेक सभा केल्या, अनेक बैठका केल्या. सातत्यानंच त्यांच्याशी संवाद हा माझा असायचा.
संगमनेर म्हणून सुद्धा त्यांची आठवण आहे. 1992-93च्या दरम्यान अजितदादा ज्यावेळेस राज्यमंत्री होते त्यावेळेस मी त्यांना संगमनेरला आणलं होतं. काही उद्घाटन होते, युवक काँग्रेसच्या शाखा आम्ही उघडत होतो, दिवसभर चाललेलं होतं. एवढंच नाही तर मी त्यांना पिंपळगाव माथ्याला नेलं होतं. पिंपळगाव माथा हे आपलं सावरगाव तळच्या वर घाट चढून गेल्यानंतर पिंपळगाव माथा एक असं एक वेगळं गाव आहे, स्वतंत्र असं एक वेगळं गाव आहे, निसर्ग सुंदर गाव आहे. आणि त्यांना ते गाव मला दाखवायचं तो म्हणून नेलं होतं. आणि खूप आनंदानं त्यावेळेस पिण्याच्या पाण्याची योजना मी त्यावेळेस त्यांचं भूमिपूजन केलं होतं. आणि तिथला अनुभवसुद्धा त्या गावकऱ्यांच्या निश्चितपणे स्मरणात राहणारा असा होता. गावकऱ्यांनी जेवण दिलं होतं आम्हाला, ते जेवणसुद्धा लक्षात राहणार होतं. आणि अजून कधी भेटले आठवण काढायची दादा, म्हणजे अरे ते पिंपळ तुमच्या कोणत्या गावचं जेवण असं म्हणायचे ते, इतकं तिखट होतं ते. तो आठवण मात्र काय, अलीकडच्या कालखंडामध्ये संगमनेरला ते एकदा आले. आपण साखर कारखाना, नवा साखर कारखाना केला, त्यामध्ये को जनरेशनचा प्लॅन्टसुद्धा इनबिल्ट केला आणि पूर्णपणे दोन साखर कारखान्याचे जे युनिट होते ते बाजूला काढले आणि एकच कारखाना एकत्र नव्या रूपानं उभा केला. हा प्रयोग महाराष्ट्रातला पहिला प्रयोग होता. आणि एक दोन वेळेस माझी चर्चा त्यांची झाली होती की नेमकं बाळासाहेब काय केलं. मी सांगायचं असं असं केलेलं आहे, आम्ही एक दोन्ही स्क्रॅप केले आणि एकदम एकच नवा केला, इनबिल्ट त्याला को जनरेशन केलेलं आहे आणि सुरू झाल्यापासून चांगला चालला आहे हे मी सांगायचो. अचानक एक दिवस मी मुंबईला असताना मला फोन आला की अजितदादा आले तशी गाडी गेटवरच नेली, तिथल्या वॉचमनला गेट उघडायला सांगितलं आणि कारखान्यात फिरायला सुरुवात केली. मग धावपळ झाली, माधवराव कानवडे चेअरमनची, आमची MDचे यांची धावपळ सुरू झाली की अरे अजितदादा आले, अजितदादा आले. बारकाव्यानं समजून घेतलं, बारकाव्यानं पाहिलं आणि कौतुकही केलं. कौतुक केलं असं नाही निवळ, तर त्यांनी कसं नवीन उभारणी कशी करू शकतो याचं अनेकांना सांगितलं. त्यांचा सहकारातला अभ्यास किती होता याचं वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आपल्या सहकारात असले किंवा खाजगी असलेले सगळे साखर कारखाने त्यांना माहिती, त्यांची कार्यक्षमता माहिती, त्यांचे गुण माहिती, त्यांचे दोष माहिती. त्यांना सर्व जिल्हा बँका, जिल्हा बँकेचे संचालक कोणाच्या ताब्यात, त्या जिल्हा बँकेची अवस्था काय, एखादा चेअरमन आल्यानंतर ते जाणीवपूर्वक बोलणार, चेअरमन तुमचं ठीक चाललं नाही बरं का, असं असं म्हणण्याची हे बरं म्हणजे हुकमत त्यांची, बरोबर नाही चाललं तुमचं. किंवा एखाद्या कारखान्याचा चेअरमन आला तरी त्याला म्हणणार, कसं काय तुमचं गणित यावेळेस जरा जरा कमी चाललंय, काय काय अडचणी काय आहेत, असं सहज म्हणणार. इतकं बारकाव्यानं सगळ्यांची माहिती, सगळं बाजार समिती आहे, विशेषतः बाजार समिती असलेलं तिथलं राजकारण, तिथं असलेला सभापती, महाराष्ट्राचं बोलतो मी, मला ते एवढे बारकाव्यानं महाराष्ट्राची माहिती असणारं अशा प्रकारचं हे नेतृत्व होतं. त्यांचे प्रश्न माहिती होते, प्रसंगी त्याला मदत कशी करायची याच्या बाबतीतली त्यांची हुकमत चालवायचं काम असायचं. हे खरं आहे की इथे दिलीपराव म्हटले तसं ते खरं आहे की ते जरा कडक अमुक जरी असले, कडक बोलायचे, परंतु तुम्ही चॅनल याच्यावर सुद्धा पाहिलं असेल, स्क्रीनवर सुद्धा, की त्यांच्या कडक बोलण्यामध्ये सुद्धा गोडवा असायचा. बोलायचं पण त्यातून गोडवा निर्माण होईल असं बोलायचं, ही पद्धत एक स्टाईल होती त्यांची त्या पद्धतीनं. परंतु बऱ्याच वेळा कॅबिनेट मिटिंगमध्ये सुद्धा अनेक विषय असायचे की ज्यावेळेस कटू निर्णय घ्यायचा आहे, कुणीतरी रागवण्याची शक्यता आहे, कुणीतरी त्यामध्ये कटुता येण्याची शक्यता आहे, असा वेळ असेल आणि ते जर महत्त्वाचं काम असेल तर तो निर्णय घेण्याची क्षमता असणारं व्यक्तिमत्व म्हणजे अजितदादा, हे तुम्हाला सांगतो. सहसा कोणी तयार होत नाही, कटुता नको कोणाची कटुता असं वागणं सगळ्या राजकारणात असतं, पण अशा वेळेस असं म्हणणारा माणूस असायचं का नाही ठीक आहे, गरज आहे ना त्या निर्णयाची, निर्णय झाला पाहिजे. अनेक वैशिष्ट्यानं हे व्यक्तिमत्व खऱ्या अर्थानं महाराष्ट्राकरता खूप महत्त्वाचं होतं. रोज काम किती करायचं, सकाळपासून जे काम सुरू व्हायचं, सकाळी 7ला अपॉइंटमेंट्स असायच्या, सकाळी 7 वाजता. कधी कधी लोकांना व्हायचं ते सकाळी 7ला या आणि काम सुरू व्हायचं. हा, रात्री उशिरापर्यंत चालायचं असं काय नाही, परंतु सकाळी 7ला मात्र काम सुरू व्हायचं, ही वस्तुस्थिती आहे. कामावर जाणं, कामावर प्रत्यक्ष पाहणी करणं, एवढंच नाही तर कुठं चुकत असलं, एखाद्या नवीन ठिकाणी उद्घाटन करण्याकरता गेलं आणि पायरी जरी चुकलेली असली तरी म्हणणार इथं जरा चुकलं बरं का, हे दुरुस्त करून घ्या. जे असेल ते स्पष्टपणे सांगण्याची पद्धत त्यांची होती आणि त्या पद्धतीने ते काम करत होते. अशा प्रकारचं हे व्यक्तिमत्व आपल्यातून गेलं, खूप मोठं नुकसान हे महाराष्ट्राचं झालेलं आहे. कदाचित पुढच्या काळातलं देशाच्या पातळीला काम त्यांनी केलं असतं. असं व्यक्तिमत्व जाणं हे न भरून येणारं गोष्ट आहे आणि म्हणून अजितदादांचं जाणं हे दुःखदायक आहे, क्लेशकारक आहे, एक मोठी पोकळी निर्माण करणार आहे. मी या निमित्तानं आपलं खूप चांगलं आयोजन इथे केलेलं आहे. आबासाहेब थोरातांनी, दिलीपराव शिंदे आणि कपिल पवार आणि त्यांचे सगळे तरुण मित्र, त्यांनी तो मोठा भाग घेतला. त्या सगळ्यांचं खूप खरं म्हणजे मला वाटतं की चांगलं काम त्यांनी केलं, चांगलं आयोजन केलं. मी सगळ्यांना त्याबद्दल धन्यवाद देतो आणि अजितदादांच्या स्मृतीला अभिवादन करूया. परमेश्वरानं त्यांच्या आत्म्यात चिरशांती द्यावी अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.